नमस्कार मित्र हो, श्री Swami समर्थ. श्रीमंती येण्यापूर्वी येतात हे काही खास संकेत. वास्तुशास्त्रानुसार बोलले जाते की जेव्हा कोणत्या व्यक्तीवर पैशाचा म्हणजेच धनवर्षाव होणार असेल तर तेव्हा प्रकृती देते हे काही खास संकेत. श्रीमंती यायच्या ठीक पहिला हे 21 शुभ संकेत मिळू लागतात. केव्हाही या शुभ संकेतांना दुर्लक्ष करू नका. हेच शुभ संकेत तुम्हाला सांगतात की तुमच्या जीवनात सुखद आणि खूप मोठे बदल येणार आहेत आणि माता लक्ष्मीचे लवकरच तुमच्या घरी आगमन होणार आहे. हिंदू धर्मामध्ये माता लक्ष्मीला धन की देवी बोलली जाते, म्हणजेच पैशाची देवता मानली जाते. ज्या व्यक्तीवर माता लक्ष्मीची कृपा असेल त्याच्या घरी कधीही पैशाची टंचाई होत नाही. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लोक तऱ्हेतऱ्हेचे उपाय करत असतात. असं मानण्यात येतं की ज्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास आहे त्या घरात काही शुभ संकेत पण दिसले जातात. तर आपण जाणून घेऊ की ते शुभ संकेत कोणते आहेत. या अगोदर जर तुम्हालाही वाटत असेल की माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावरही अशीच राहावी यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. नंबर 1, हाताला खुजली होणे. तळहातावर जर खाज येत असेल तर ज्योतिषशास्त्रानुसार जर कोणत्या पुरुषाच्या डाव्या आणि महिलेच्या उजव्या हाताला खाज येत असेल तर तो एक शुभ आणि चांगला संकेत मानला जातो. याचा अर्थ असा आहे की जीवनातील पैशाच्या समस्या आता लवकरच दूर होणार आहेत आणि आर्थिक स्थिती मजबूत होणार आहे. नंबर 2, शंखाचा आवाज ऐकायला येणे. सकाळी उठताच जर शंखाचा आवाज ऐकायला आला तर तुम्ही समजून जा की तुमच्या जीवनामध्ये काहीतरी चांगले बदल होणार आहेत. हा संकेत सांगतो की तुमचा वाईट वेळ आता चांगल्या वेळेत बदलणार आहे. त्याचबरोबर जीवनात कोणती तरी मोठी गोष्ट तुम्हाला मिळणार आहे. नंबर 3, जर तुमच्या घरामध्ये अचानक काळ्या मुंग्या एकसारख्या चालताना दिसल्या आणि एखाद्या खायच्या वस्तूवर तुटून पडल्या तर समजून जा तुमच्या जीवनात लक्ष्मीचा प्रवेश झाला आहे. हा एक घरात पैसे येण्याचा खूप मोठा संकेत असतो. नंबर 4, जर सकाळ सकाळी तुमच्या घरासमोर गाई आली तर समजायला हवे की परमेश्वर तुम्हाला आशीर्वाद द्यायला आले आहेत. त्या गाईला पोळी किंवा पालक खायला द्यायला हवे. याचा अर्थ असा आहे की माता लक्ष्मी स्वतः तुमच्या समोर येऊन तुम्हाला आशीर्वाद देत आहे. नंबर 5, जर तुमच्या घरामध्ये तुळशीचे रोप खूप दाट आणि भरलेले असेल तर हे समजून जा की तुमच्या घरी लवकरच धन आणि समृद्धी येणार आहे.
नंबर 6, झाडू आणि लक्ष्मी माताचा सुद्धा खूप अतूट नातं आहे. अशामध्ये जर तुम्हाला घरातून बाहेर जाताना कोण झाडू मारताना दिसत असेल तर समजून जा की तुमचे कष्ट आता दूर होणार आहेत. माता लक्ष्मीची कृपा आता तुमच्यावर होणार आहे. नंबर 7, सकाळी जर तुम्हाला तुमच्या घराबाहेर पैसे पडलेले दिसले तर तो पण एक लक्ष्मी येण्याचा शुभ संकेत आहे. लवकरच तुमच्याकडे पैसे येणार आहेत. त्याचप्रमाणे कपडे घालताना किंवा काढताना पैसे पाकिटातून खाली पडले तर तो पण एक धनप्राप्तीचा शुभ संकेत समजला जातो. नंबर 8, जर तुमच्या घराच्या समोर मेन गेट समोर आगचे रोप आलेले असेल तर तो पण एक धनवान होण्याचा इशारा आहे. हा एक तुमच्यासाठी शुभ संकेत मानला जातो. याचा अर्थ असा आहे की तुमच्या घरामध्ये लवकरच पैशाचे आगमन होणार आहे. नंबर 9, जर तुमच्या घरी मांजरीने पिल्ले दिले असेल तर तो पण एक शुभ संकेत समजला जातो. त्याचप्रमाणे कोणत्याही मौल्यवान वस्तूचे आपल्या छतावर पडणे हा सुद्धा एक शुभ संकेत समजला जातो. शास्त्रानुसार कोणता पक्षी जर तुमच्या घराच्या छतावरती जर काही किमती सामान जर त्याने पाडले असेल तर तो पण एक खूप शुभ संकेत समजला जातो. नंबर 10, घरामध्ये जर एकाच स्थानी 3 पाली दिसल्या तर तो पण एक शुभ संकेत समजला जातो. हा एक महालक्ष्मीच्या आगमनाचा संकेत आहे. असं पण बोलतात की जर घरामध्ये पाली एक दुसऱ्याच्या पाठी पळत असताना दिसल्या तर तो सुद्धा घराच्या उन्नतीचा एक संकेत आहे. दीपावलीच्या दिवशी घरामध्ये तुळशीच्या रोपट्यामध्ये पाल दिसणे अथवा घरामध्ये झुरळ दिसणे हा सुद्धा एक शुभ संकेत समजला जातो. हा एक भरपूर धन मिळण्याचा मोठा संकेत आहे. नंबर 11, सकाळ सकाळी जर तुम्हाला ऊस दिसला तर तो पण एक खूप शुभ संकेत समजला जातो. नंबर 12, माता लक्ष्मीचे वाहन घुबड जर तुम्हाला तुमच्या घराच्या अवतीभोवती दिसत असेल तर समजून जा माता महालक्ष्मीचे तुमच्या घरी आगमन होणार आहे आणि लवकरच तुम्हाला अपार धनाची प्राप्ती होणार आहे. नंबर 13, स्वप्नामध्ये पिवळ्या किंवा लाल रंगाचे फूल दिसणे हा सुद्धा एक धनप्राप्तीचा शुभ संकेत मानला जातो. स्वप्नामध्ये मंदिर दिसणे हा सुद्धा एक शुभ संकेत मानला जातो. हा एक धनप्राप्ती आणि आध्यात्मिक उन्नतीचा संकेत आहे. स्वप्नामध्ये कोणत्याही स्त्रीला लाल साडीमध्ये बघणे हा सुद्धा एक देवी लक्ष्मीचा संकेत मानला जातो. स्वप्नामध्ये उंच ठिकाणी चढलेले दिसणे हा सुद्धा एक आपल्या जीवनात मोठा चांगला बदल घडून येण्याचा शुभ संकेत मानला जातो.
नंबर 14. जर तुम्ही कोणत्या कामासाठी बाहेर जात असाल आणि रस्त्यामध्ये तुम्हाला कोणताही कुत्रा त्याच्या तोंडात काहीतरी शाकाहारी वस्तू किंवा पोळी घेऊन जाताना दिसला तर तो एक शुभ संकेत आहे. तुम्हाला कुठून तरी धनप्राप्ती अचानक होणार आहे असे समजून जा. नंबर 15. माता लक्ष्मीची जर तुमच्यावर कृपा होत असेल तर ब्रह्ममुहूर्तावर तुमचे डोळे अचानक उघडतात. म्हणजेच तुम्हाला पहाटे 3 ते 5 या वेळेत अचानक जाग आली तर हा सुद्धा एक शुभ संकेत समजला जातो. नंबर 16. जर तुम्हाला स्वप्नामध्ये पोपट हा पक्षी दिसला तर तो सुद्धा एक शुभ संकेत मानला जातो. स्वप्नामध्ये पोपट पक्षी दिसण्याने तुमची आर्थिक परिस्थिती लवकरच सुधारणार आहे आणि माता राणीची तुमच्यावर कृपा होणार आहे. कुठूनही तुम्हाला धनप्राप्ती होणार आहे. नंबर 17. जर तुम्हाला स्वप्नामध्ये झाडू, घुबड, हत्ती, मोर, शंख, केळी, मोरपीस दिसेल तर समजून जा तुम्ही लवकरच श्रीमंती प्राप्त करणार आहात. नंबर 18. घरामध्ये वारंवार पूजा करत असताना कोणत्या तरी सौभाग्यवती स्त्रीचे आगमन होत असेल तर हा सुद्धा एक शुभ संकेत समजला जातो. नंबर 19. जर तुम्ही कोणत्याही शुभ कार्यासाठी जात असताना समोर किन्नर म्हणजेच तृतीयपंथी व्यक्ती जर तुम्हाला दिसला तो पण एक शुभ संकेत समजला जातो. म्हणून अशा वेळी जर तुम्हाला अशी व्यक्ती दिसेल तर त्याला काही पैसे नक्की द्या आणि त्यावेळी त्याने जर काही पैसे तुम्हाला परत दिले तर ते पैसे तसेच सांभाळून ठेवा. यामुळे धनवृद्धी होते. नंबर 20. घराच्या छतावर कोकळीचे बोलणे हा पण एक शुभ संकेत समजला जातो. असे झाल्याने तुमच्या घरामध्ये पैशाची वृद्धी लवकरच होणार आहे. नंबर 21. जर तुम्ही सकाळी उठताच पूजेच्या नारळाचे दर्शन झाले तर तो सुद्धा एक शुभ संकेत समजला जातो. याचा अर्थ असा आहे की माता लक्ष्मीची तुमच्यावर कृपा होणार आहे. ही सर्व माहिती ज्योतिष आणि धर्माच्या अनुसार जमा केलेली आहे. तुमच्या श्रद्धा आणि विश्वासाने याला समजण्याचा अवश्य प्रयत्न करा. या व्हिडिओचा उद्देश फक्त तुम्हाला एक योग्य सल्ला देणे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये श्री Swami समर्थ आणि जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. तुम्ही जर आपल्या Swami Leela चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सेवा करा आणि सेवेकरी व्हा. श्री Swami समर्थ. जय जय Swami समर्थ. धन्यवाद.